नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहो असित मुनीचे आगमन ज्यावेळी सिद्धार्थाचा जन्म झाला त्यावेळी अशित नावाचा एक महान तपस्वी ऋषी हिमालय पर्वतावर राहत होता अशित ऋषीने पाहिले की अंतरिक्षातील देव बुद्ध या शब्दाचा ध्वनी करीत आहेत व त्याचा प्रतिध्वनी चोहोकडे उमटत आहे त्याने पाहिले की ते आपली वस्त्राभूषणे मिरवीत इकडे तिकडे हर्षभराने फिरत आहेत त्याने विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धाने जन्म घेतला आहे तेथे मी का जाऊ नये त्याने आपल्या दिव्यदृष्टीने सर्व जंबूदीपाचे निरीक्षण केले तेव्हा शुद्धधनाच्या तडपणारे एक दिव्य बालक जन्माला आले असून त्यामुळेच अंतरिक्षातील सर्व देव हर्षनिर्भर झाले आहेत असे त्याला दिसले म्हणून तो महान ऋषी उठला आणि आपला पुतण्या नरदत्त याला बरोबर घेऊन राजा शुद्धधनाच्या गृही आला व त्याच्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारी उभा राहिला तेथे त्याने लाखो लोक गोडा झाल्याचे पाहिले तेव्हा तो द्वारपालाजवळ गेला आणि त्याला म्हणाला अरे राजाला जाऊन सांग की दाराशी एक तपस्वी उभा आहे तेव्हा तो द्वारपाल शुद्धधनाजवळ गेला आणि हात जोडून म्हणाला महाराज दाराशी एक वयोवृद्ध ऋषी येऊन उभे राहिले आहेत ते आपणाला भेटण्याची इच्छा करीत आहेत राजाने असित मुनीकरिता एका आसनाची व्यवस्था केली आणि तो द्वारपालकास म्हणाला त्या ऋषींना आत येऊ दे तेव्हा महालाच्या बाहेर येऊन तो द्वारपाल असित मुनीला म्हणाला कृपा करून आत चला अशीत मुनी शुद्धधन राजाजवळ गेला व त्याच्यापुढे उभा राहून म्हणाला विजय असो राजा तुझा विजय असो तू आयुष्यमान हो आणि आपले राज्य सद्धर्माने चालव तेव्हा शुद्धधनाने अशीत मुनीला साष्टांग नमस्कार घातला आणि त्याला बसण्याकरिता आसन दिले अशीत मुनी सुखपूर्वक स्थानापन्न झाल्यावर शुद्धधन म्हणाला हे तपस्वीन यापूर्वी आपले दर्शन झाल्याचे आठवत नाही आपल्या आगमनाचा काय हेतू असावा बरे आपण इथे येण्याचे काय कारण अशी ऋषी शुद्धधनाला म्हणाला राजा तुला पुत्रप्राप्ती झाली आहे तुझ्या पुत्राला पाहण्याच्या इच्छेने मी इथे आलो आहे शुद्धधन म्हणाला मुनीवर बालक आता झोपला आहे थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का ऋषी म्हणाला राजा असले थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाहीत हे थोर महात्मे सोभवताच जागृत असतात इतक्यात त्या महान ऋषीवर अनुकंपा दाखवून त्या बालकाने आपण जागे झाल्याची हालचाल केली बालक जागे झालेले पाहताच शुद्धधनाने आपल्या दोन्ही हातांनी त्याला उचलून घेऊन ऋषीच्या समोर आणले अशी ऋषीने त्या बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते महापुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी व ऐंशी शुभचिन्हांनी युक्त असलेले त्यास दिसले त्याने पाहिले की त्याचा देह शुक्र व ब्रह्म यांच्यापेक्षाही अधिक तेजस्वी आहे व त्याचे तेजोमंडल त्याच्यापेक्षाही शतसहस्रपटीने अधिक दैदिप्यमान आहे अशी ऋषीच्या मुखातून त्वरित उद्गार निघाले निसेंदह या पृथ्वीतलावर हा अलौकिक पुरुष अवतरला आहे असे म्हणून असित मुनी आपल्या आसनावरून उठले व आपले दोन्ही हात जोडून त्यांनी त्या ते बालकाला साष्टांग नमस्कार घातला त्यांनी बालकाभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्याला आपल्या हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत ते उभे राहिले अशी ऋषीला पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहीत होती गौतमाप्रमाणे महापुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी युक्त असलेल्या पुढे दोनच मार्ग असतात तिसरा नाही जर तो संसारी जीवनात राहिला तर चक्रवर्ती सम्राट होईल पण जर गृहत्याग करून त्याने संन्यास घेतला तर तो सम्यक संबुद्ध असा बुद्ध होईल अशी ऋषीला खात्री होती की हे बालक गृहस्थी जीवनात राहणार नाही त्या बालकाकडे पाहून अश्रू ढाडीत दीर्घ निश्वास टाकून तो ऋषी रडू लागला अशीत मुनी अश्रू ढाडीत व दीर्घनिश्वास टाकीत रडत आहे हे शुद्धधनाने पाहिले असित मुनी रडत असलेला पाहून शुद्धधनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्यांनी व्याकुळतेने असित मुनीला विचारले हे मुनीवर अशा रीतीने का रडत आहात अश्रू का ढाडीत आहात दीर्घनिश्वास का टाकीत आहात माझ्या बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना हे ऐकून म्हणाला राजा मी बालकासाठी रडत नाही त्याचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे मी रडतो आहे तो माझ्यासाठी का बरं शुद्धधनाने विचारले ऋषी उतरला मी वयोवृद्ध झालो आहे माझं आता संपत आला आहे निश्चितपणे हे बालक बुद्ध होणार असून ते परमोच्च व सम्यक संबोधी प्राप्त करून घेईल तदनंतर आजवर या पृथ्वीतलावर जे कोणी करू शकले नाही ते, ते धम्म ते धम्मचक्र प्रवर्तन हे बालक करील जगताच्या सुख समृद्धीसाठी तो आपल्या महान तत्वाचा उपदेश करील ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करील ते जीवन आरंभी कल्याणकारकमध्ये कल्याणकारक आणि कल्याणकारक असंच असेल ते शब्द व शब्दाचा भावार्थ यांनी परिपूर्ण शुद्ध आणि पवित्र असंच असेल ज्याप्रमाणे एखादे उमराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमललेले दिसते त्याचप्रमाणे असंख्य पर्वकालानंतर या जगतात एखाद्याच वेळी व स्थळी पूजनीय बुद्ध उदयास येतात त्याचप्रमाणे राजा हा मुलगासुद्धा निसंशय परमज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांना दुःखसागरातून तरुण नेऊन परमसुखाची स्थिती प्राप्त करून देईल परंतु मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही म्हणून मी रडतो आहे आणि या दुःखामुळेच हा असा दीर्घ निश्वास टाकीत आहे कारण मला या बुद्धाची पूजा करावयास मिळणार नाही तदनंतर राजाने त्या थोर अशित ऋषीला व त्याचा पुतण्या नरदत्ते याला यथायोग्य या भोजन देऊन संतुष्ट केले त्यांना वस्त्रदान देऊन त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून वंदन केले तेव्हा अशीत मुनी त्यांचा पुतण्या नरदत्त याला म्हणाला नरदत्ता जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याचे तू ऐकशील तेव्हा त्यांच्याकडे जाऊन त्यांचा ज्ञानमार्गाचा अनुग्रह कर ते तुला सुखशांतीचे व कल्याणप्रत ठरेल असे म्हणून अशी मुनीने राजाची अनुज्ञा घेऊन तो आपल्या आश्रमाकडे निघून गेला अशा प्रकारे आपण आज अशी मुनीचे आगमन बघितलेले आहे नमो बुद्धाय जय भीम